सुभेदार म्हटल्यानंतर काय साधी गरमी का?
हो.
पण तरी सुद्धा आपण आपल्या येत्या वीस तारखेला शंभर टक्के मतदान करून आपल्याला जो माणूस पाहिजे त्याला निवडून द्यायचंय.
हा हो बरोबर.
असा माणूस ते आपला आपल्या हक्काचा माणूस असा निवडून द्यायचा.
हो हो म्हणजे विकासाचं काम करणारा माणूस निवडून द्यायचा आहे.
निवडून शंभर टक्के मतदान करायचं
पण त्यासाठी शंभर टक्के मतदान करणं कारण काय होतंय माहिती का, आता आठ दिवसापूर्वीचा सर्वे होता, फक्त पन्नास टक्के जळगाव शहरातील महिला आणि पुरुष मतदान करतात.
फार गरजेचं आहे. हा
हा माईक
झालं. आता पन्नास टक्के मतदान झाल्यावर मला सांगा, मग लगेच तुम्ही विकासाच्या नावानं ओरडा मारता.
बरोबर. हा हो
आता काही लोक मतदान करायला जात नाही.
हो
मतदानाच्या दिवशी ते लोक पिकनिक करायला जातात,
हा हो कोणी मनोदेवीला जातात, कोणी शिर्डी, हा
कोणी पद्मालय जातात, कोणी शिर्डी. पण पण अगोदर तुम्ही सकाळी उठल्या उठल्या शंभर मतदान केलं पाहिजे.
पहिले मतदान केलं पाहिजे. हो
आपल्याला या देशानं दिलेला आपला तो राष्ट्रीय हक्क आहे, तो हक्क बजावूनच आपण सर्वांनी मतदानाला जायचंय.
बरोबर. हा हा
माझं कसं होईल आता, माझं मागे पुढे होत कारण की आज काही खरं नाही.
अरे तू चहा घ्या पेला का?
नाही ना.
अरे चहा पिये का दादा रे?
आणि जनजागराची
दिंडी आली गावा, जनजागराची दिंडी आली गावा,
दिंडी आली या गावा, आपल्या दिंडी आली या गावा,
दिंडी आली गावा, आपल्या दिंडी आली गावा,
दिंडी आली या गावा, आपल्या दिंडी आली या गावा,
आपल्या दिंडी आली गावा,
जागराची दिंडी आली या गावा.
जनजागराची दिंडी आली गावा.
ओ
अरे ओ धोंड्या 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 धोंड्या, अरे पुढे गेला रे धोंड्या,
अरे आला रे
आला रे भो.
अरे मग काय होत?
हा
अरे भो काय म्हणतो? अरे बाप रे बाप, बाप रे बाप, बाप रे बाप, बाप रे बाप.
हा हा
अरे किती बाप किती बाप, बापांचं काय गाठोड बांधतो.
अरे बाप गेला मग मसंती मग.
हा
पण मी काय म्हणतो ते ऐका भाऊ पहिले.
बोला.
अरे आपला आणि कार्यक्रम किती वाजता?
कार्यक्रम आपला नऊ वाजता.
नऊ वाजेचा.
हा
आणि अर्धा पाऊण तास पहिले मी कुठे?
कुठे कुठे?
माझ्या गावले खिडी कडवलीले.
हे खिडकी काढोली.
हा अरे काय विचारतो भाऊ, चांगले मस्तपैकी मटण गिटन घातलं,
हा बोला. हे बोटा लावल्या झाल्या का हे?
पंप झाला भाऊ चांगला.
हा हा
आणि तो जपला रे. अरे पहाटे अजिबात सूट आली नाही.
हा
हा लाईट गेली, पंखा बंद झाला, जाऊ काय जर उठला आणि उठला तर बापरे तुम्हाला तर कार्यक्रम नाही झाले, मग आता काय करवा?
बर बरोबर. हा
अरे भाऊ काय म्हणतो, कसे कसे कपडे घातले, हा तोंडावर पाणी मारलं आणि जेव्हा सुटला ना घरून पळत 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 पळत.
हा हा
बिरेक लाव, बिरेक लाव, बिरेक पुढे काय झालं ते सांग.
हा हो हा हा हा
पैसा सुटला ना डायरेक्ट मोडीने भो मोडी एसटी धरली, एसटीत बसला.
हा
हो एसटी मध्ये बसला आणि जराशी एसटी पुढे सरकली, त्या गटाडी लोक गेली रे भो.
हा हा हो बापरे वाटाडी.
हा आणि काय विचारतो, अरे अरे तडी का दरोडेखोरांनी गेली अरे बरं.
अरे का रे भो? हो शिवराम भो, हे दर खोडणं घेत घेतला म्हणे यांनी.
अरे दरोडेखोरांना जिंकले आणि जेव्हा बंब काढला जेव्हा बंब काढला जेव्हा बंब काढला का नाही हे अरे कोणाचं शेण पाडलं तर कोणाचं पीठ पाडलं,
हा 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 बापरे, तुमले का लुटी घेतला रे?
अरे पुरा बरबाद करी टाकला रे बापा.
ओ बापरे.
हा चांदीच्या पाटल्या आहे तर हिसकाव, चैन आहे तर हिसकाव.
हो बापरे.
अरे एकट्या तर चांगला भारीचा भारीचा ड्रेस पाहिजे तो बी अंगातून चांदी घेतला.
बाई जो काय लुख्खे होते रे ते दरोडे खोर.
हा आणि काय मग सर्व पैसे मी जमा करी घेतले आणि गाडीत एक बाम ती दरोडेखोर पसार झाले.
हा हा पसार झाले. बापरे.
अरे आट्टूम बामच आट्टूम बामच
अरे बाबा.
आट्टूम बाम गाडीमध्ये ठेवला, पै गेले रे भाऊ.
हा हा
अरे त्या पुढे ते काय म्हणतात लांडोर, काय म्हणतात त्याला,
लांडोर खोरी, लांडोर खोरी.
हा उद्यान.
लांडोर खोरीच्या आसपास गाडी आली आणि आमचा स्फोट झाला रे.
हा बापरे. ड्रायव्हर कुठे तर कंडक्टर कुठे?
अरे बापरे, कोणाचं धड कुकडे, कोणाचे हात कुकडे, गाडीच्या चिंदड्या चिंदड्या, ड्रायव्हर कंडक्टर तर बेपत्ता होई गेले.
हा गाडीच्या चिंधड्या चिंधड्या. हो बापरे, बरं झालं ना भो, तू वाची गेला का? पण मी तुला काय म्हणतो, ऐकी घेणार साता. हो गैरी ऐकलं तुझ्या लोकांना, पण आता परवाच्या दिवशी असं नाटक नको सांगतो.
बरं बरं
परवाच्या दिवशी तुझ्या गावले मतदान करतो.
बरं
हो शंभर टक्के मतदान झालं पाहिजे.
ए भो, मी तर पहाटे उठी पहिले काटू गोडी घेऊन मतदान तर मग माही रिकामे काम करी.
हा भले नंतर संडास जाय तू, पण पहिले मतदान घरी घे, चहा घेतली की. हो अरे जनजागराची
बिलकुल बिलकुल.
दिंडी आली गावात, जनजागराची दिंडी आली.
हो. तर मंडळी, येत्या वीस तारखेला म्हणजे परवा बुधवार रोजी आपण शंभर टक्के मतदान करावं ही नागरिकांना जाहीर विनंती. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.